नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळालं नसल्यानं विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेतृत्वानं महाराष्ट्रात लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळालं नाही. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने तेवीस जागांवर विजय मिळवला होता, परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षासोबत eknathshinde यांची शिवसेना आणि ajitpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत असतानाही भारतीय जनता पक्षाला केवळ नऊ जागांवर विजय मिळवता आलाय. मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत बघितलं तर भारतीय जनता पक्षाला चौदा जागांचं नुकसान झालंय. तर शिवसेना ठाकरे गटाने नऊ जागा, तर राष्ट्रवादी sharadpawar गटाने आठ जागा, तर काँग्रेसने सर्वाधिक तेरा जागा जिंकल्या. महाराष्ट्रातील झालेला हा पराभव भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला असून आता भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वांनी आगामी विधानसभा निवडणुकीत लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत उमेदवार निवडताना एका व्यक्तीचा प्रभाव राहिल्याने भाजपाला पराभव स्वीकारावा लागल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपाकडून उमेदवार निवडताना सामुदायिकपणे विचार करून उमेदवारांची निवड केली जाईल असे संकेत भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून मिळत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात विशेष लक्ष केंद्रित करणार आहेत. तर भाजपाचे महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव महाराष्ट्रात तळ ठोकून असणार आहेत.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.